तर मित्रांनो, आता मी असं कणकवलीमध्ये कोणतो रोड आहे हो? नायकाच माहिती नाही, डायरेक्ट रोडवरनं फिरवत आणते ना. तर कणकवलीमध्ये दोन मच्छी मार्केट असतात, एक कलमठ साईडला आणि एक इकडे आपल्या रोड साईडला. तर या कोणाक माहितीच नव्हतं, आमका पण कधी माहीत नाही. तर इल्या इल्या आम्ही म्हटलं की व्लॉग बनवूया. तर इकडे येऊन आता व्लॉग बनवतो मच्छी मार्केटचं. मच्छी मार्केट पूर्ण भरलेला. माझ्या मते हो कणकवली रेल्वे स्टेशनकडे जाणार रोड आहे हो तिकडे काहीतरी हो. आता अंदाजे माहीत नाही, आपण विचारूया झालं तरी आणि नंतर टाकूया, कारण कन्फर्म सांगू शकत नाही. तर व्लॉगला सुरुवात झाली आहे. तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आमच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण असं कणकवलीतल्या नवीन मच्छी मार्केट, म्हणजे नवीन म्हणजे जुना असला पण माझ्यासाठी नवीन आहे हे मच्छी मार्केट. तर आतमध्ये जाऊया आणि इकडे कोणती कोणती मच्छी भेटते आणि केवढा मोठा मार्केट आहे ह्या तुमका या व्लॉगमध्ये बघू भेटणार आहे. तर चला जाऊया डायरेक्ट आतमध्ये, जास्त वेळ न घेता. सगळेजण आतमध्ये गेलेत. तर ह्या रोडने आपण इलो कणकवली नगरपंचायत मच्छी मार्केट लिहिलेला, इथून आतमध्ये जाऊया. ललित आणि प्रथमेश आतमध्ये गेलेत. पहिल्या स्टार्टिंगपासूनच बसलेत मच्छी घेऊन. सुकी मच्छी वगैरे आहे इकडे, सुकीच आहे ना, जवलो वगैरे जवलो. आणि त्या साईडला पण आजी बसली होती ती मच्छी घेऊन. आणि बंद झाला, दुपारच्या इलो म्हणून तरी भरपूर चालू आहे. नाही नाही म्हणताना इकडे पण आहेत. भरपूर आहे, मोठी आहे. आणि बघा इकडे दोघे जण कोलमी वगैरे आहे. हे बघा केवढा मासा. इकडे बघूया. वा, तो केवढं बघा, साईज मोठी आहे. पापलेट, मोठं पापलेट. हे कोणते?
मुशी मुशी मुशी
हा, मुशी मुशी मुशी. हे खूप मोठं. इकडे पण आहे. काय कोलमी पण आहे.
कोलमी घेऊन दे वाटो 500 रुपये वाटो.
कशी आहे? 500 रुपये वाटो आहे, 500 रुपये.
पटकी देवी रोड नाही हो. बाकी देसी.
ह्यो रोडचा खरं मला नाव सांगा पहिलं, रोड समजलंच नाही आमका, आम्ही डायरेक्ट गेलो बघत बघत.
घे.
पत्तो कसो या मच्छी मार्केटचो?
माका पत्तो नाही माहिती बाबा. पटकी देवी.
पटकी देवीकडे ना, म्हणजे कणकवली आपल्या स्टेशनकडे यायला जातो रोड. हा मग बरोबर आहे. तो हे घेऊन इलो.
आता घेवा मरे, आता हलवो एक एक मोठो बाबा.
आ भारी आहे. एवढं मोठं काय करतलो नेऊन घेत असलं की हो. भरपूर करतो
हे बाई सौंदाळे देव 200 रुपये वाटो. हे बघ सौंदाळे.
सौंदर्य भरपूरच मासे वेगवेगळे आहेत. हे बांगडे आहेत, माका फक्त बांगडेच माहिती आहे.
हे सौंदाळे ते पण हे सौंदाळे बांगडे होय.
हे सौंदळेच आहेत, हे मकडलं बांगडे.
मोठे आहेत, मोठे आहेत.
देऊ बाय. सौंदर्य 200 वाटतो. ठीक आहे सर.
टाकल्याने दोन.
देऊ बाय.
जेव्हा काय तर तुझा काय तर घे. तो फोन लावता अजून घराकडेचा. लय मोठे. परवडाचे नाही आपल्या.
काय परवडायचे नाही?
होय, नाही परवडाचे माका.
अरे व्हिडिओ करतास आणि काय परवडायचे नाही काय ते फोटो व्हिडिओ.
आणि हे बघा, हे पण भारी आहे.
ते सुंगटा कमी बाई 200. सौंदर्य असं या.
हे वेगळंच मासा बाबा काय तो.
कडे रे मित्रा.
आम्ही भिरवंड्यात नाही लो. भिरवंडे भिरवंडे.
आता हे काय हेतून सोडते काय का टीव्ही?
हा.
तो मोबाईलात सोडतो.
होय होय, यूट्यूब चॅनल ह्या भाऊ लय जडा. केवढं मोठं बघा. त्याची साईज तर असतात किती फुटाचं आहे? हा, 2.5 किलो.
2.5 किलो. 2.5 किलो असा आली बाई.
मोठं बघा केवढं, 2.5 किलोचं. भरपूरच मासे. हे मोठा मच्छी मार्केट आहे. कधी असतं एव्हा कल अजून थोडा मध्ये बंदच झाला, नाही तर भरपूर असतात तिकडे. इकडे आजीकडे जाऊया आपण. कोणतो मासो आहे ह्यो?
तू काढायचं म्हणजे ह्याच्यावर ठेव.
आ
हे काय काय तर ह्याच्यावर ठेवतात ना, त्याच्यावर ठेव.
यूट्यूब यूट्यूब.
हा, हे बघ कापले ते मासे.
हा, हे बघ असले कापल्या आजी. आ काय आहे ह्या?
तांबोशी.
तांबोसी.
ह्याच्यावर ठेव. हा.
होय.
हा, सगळ्यांना कळत ना.
होय, पाठवतो अकडेच.
माझा पण फोटो काढ.
काढलंय. काप काप बघूया. होय होय, तुम्ही इकडेच राहात ना कलमठात मग?
देवगड.
अरे बाबा माझ्या.
देवगडची म्हणून वरती हे कर.
होय होय, देवगडची आजी लिया कणकवलीत. खैना लांब नाही इली बिचारी बघा.
याकडेच येतं.
तर आपल्या कणकवली बाजारपेठेत भरपूर असे लांबून लांबून लोक म्हणजे गावाखेड्यातून येतात आपल्या व्यापारीसाठी. तर हे आता आजी आल्या त्या देवगडमधून तांबूशी घेऊन इल्या. इकडे पण हिच्याकडे कोलमीचे वाटे कसे?
कोलमीचे 200, 100 आहे.
100. सोलल्यावर ती बारीक होतील एवढीशी.
असे कापा येऊ मोठे.
हे असंच असतं मासं पुरो.
मोठं असतं.
असा काय असं दाखव नाही का असं ते सगळे असे कापलेलेच आहेत.
नाही. नाही, आता नाही हं, मोठे ते दुसरे गुंजले बिंजले असतात.
हा हा
ते काटो आला म्हणून सुरी मारते.
हा हा.
कापतात तशीच. अगे कापतात किती जण आहे सर? हो.
<laughs>
काय व्हिडिओ कॉल हा.
काय?
त्यांना कशी होईल?
मच्छी मार्केट, मच्छी मार्केट बघा.
घे या बघ. हा, हे बघ काप मस्त आहे. अगे नेतात, घे नेतात, आता फॅशन झाली हा.
होय होय, फॅशन हा.
हो आता घेतात.
चल आजी.
हा, बाय बाय.
हो, बाय बाय. हा काकी आजी सगळं एकच मिक्सच करून टाकले. होय होय. आता इकडे जाऊया, बघूया. मच्छी मार्केट बंद होईल अर्धा. लवकर येऊ का होतं. शिंपले कोणी टाकले ना तकडे? कुर्ल्यो काय? कुर्ल्यो
100 आणि
50चो हो. हे का फातका म्हणतात ना काहीतरी. हा, आणि हे मिक्स. हा फातका बघा 50 रुपयाचे वाटते ते. यांच्याकडे पण सेम काकींकडे. तिकडे भरपूरच आहे, भरपूरच.
उरले.
कुर्ले हवे का विचारता? वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत भरपूर. हे बघा कुर्ल्यो, हे कुर्ल्यो बघा. हे काय आहेत रे प्रथमेश? वाघळा, ओली वाघळा. हाय कर हाय असो. <laughs> हिच्याकडे पण भरपूर मासे आहेत वेगवेगळे. हे पण कापून विपून ठेवले ना. हे काय आहे? सुळे. आणि हे वाघळा कापलेली, ही वाघळा.
काय देऊ?
पापलेट.
300 रुपया मेल्या दोन इकले 400 रुपया.
भरपूर.
नाही तीनही नाही 450 दी.
हिच्याकडे भरपूर वेगवेगळे आहेत बाबा मासे, जबरदस्त.
450. हे 400 रुपये, हे 200 रुपये. खयची देव?
सौंदर्य दे 200. ते 300 कापतोस तो काप.
तुझ्यासारख्या तरी आता बोलात तर.
भाई कसले आहेत बघूया. हे काळे बिळे मासे होत. हो, हे काय होत? हे हे काय त्याचं नाव काय? हा बाय बराच नाव आपल्या काय समजत नाही बाबा. शेंगटे. हा राव राव. हा बाबा भरपूर वेगवेगळी नाव आहेत आपल्याला न समजणार की. त्या आजीकडे जाते आता पटकन, इकडनं जाते.
मच्छी घेऊन बसली आजी. होय होय, फेमस करूया आजी. काप काप तू. साफ करता बघ अशी.
कुत्रा बघा मस्त.
या साईडला सुकी मच्छी घेऊन बसले आणि काकी बसले हो तिकडे. इकडे पण कापतो.
काय करू तिला असं रे?
व्हिडिओ काढू की लवके
ते आता कडे पाठवतो त्याचे.
टाकायचे आपले लोकांना समजव काय ना मच्छी मार्केट काय आता. आम्ही शोधत शोधत इलो आता.
भारी आहे.
हा इकडे पण बसली होती बघा. तोपर्यंत पुढे
मुंबई नाही. आता चांगलं आहे नाही दुकान.
मच्छी मार्केटमध्ये येले की अशी लपुडी भांडणार, उलटा सुलटा बोलणार असता.
भारी लागते. हा.
भाव चालू आहे, भाव चालू आहे.
400 रुपयाचे मोती आहेत ते आता मी घरात घालते. हे दोन तलवार एका कापा.
सुकी मच्छी बघा तोपर्यंत.
तलवार तलवार.
ही सुकी मच्छी आहे पूर्ण.
14.
ललितने काय घेतलं बोललास तू? काय आहे कोणतं? काय नाव काय? <laughs> नाव माहित नाही बघितलं. काय घेतलं? मोरी. मोरी घेतली आहे. काय माहिती नाही, घाबरतो. मोरीचं वाटू कापतो खायचो तो बघूया.
800 केले, 800 4.
बेरवंड्यातले हो. हा हो,
येदी पोरा देतो मग 500.
KANKAVLIKAR VLOGS म्हणून.
हो, येतो 1.5 किलोची. जागेवर किंमत 800 रुपये.
हा महागाई आहे बाबा आताशी. आता पावसाचे मासे पण बंद होतले मग.
दुकानासाठी बरोबर. हे आता लास्ट, या लास्ट.
या लास्ट.
आता हे मासे येणार नाही.
चला मुशी खाय ती घेऊया बाबा एकदाची जाऊया. कोळंबी घेतली आहे इकडून यांच्याकडून आणि तिकडे मुशी दिली अजून कापू ती कापतच होतं. बस झाली मुशी पण घेतल्या. कमी करा ललित बोलता कमी करा म्हणून.
अरे पाऊस वारू लागता म्हणजे तू त्याच्यात 50 वाढवून देऊ गं.
अरे बाबा माझ्या
हो बाबा.
चला, घेतले ना मुशी आणि कोळंबी. दोन प्रकारचे मच्छी घेऊन झालेली आहे आणि आता मी निघालो घरात जाऊ. ह्यो कलमठ रोड आहे, पटकी देवी, सॉरी, कलमठ नाही, पटकी देवी, पटकी देवी रोड. कलमठला पहिले गेलेलो आम्ही, पटकन लक्षात गेलं ना, कारण ते कलमटवरच आमका लक्षात राहता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या मच्छी मार्केट असा हे बघा, कणकवली नगरपंचायत मच्छी मार्केट. इथून आतमध्ये पूर्ण असा मोठाचा मोठं मच्छी मार्केट. तर मित्रांनो, आता ही मच्छी घेऊन निघतो घराकडं. आणि ह्यो संपूर्ण मच्छी मार्केट तुमका कसा वाटला त्या कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. कोण काय आतमध्ये बोलला असत किंवा काय असतात तर त्याचा राग मानू नका, किंवा आमच्याकडून काय चुकीचा बोलणं झालं असतात तर माफी असावी. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, बाय बाय.